पहा मित्रो, एखाद्या समाजावर अन्याय होत असेल तर त्या समाजातील प्रत्येक व्यक्ती त्याची धडपड चालू असते. पहा मित्रो, कसं असते बघा, आता तात्काळ आपल्या महाराष्ट्रामध्ये मराठा समाज हा जो एक आपल्या हक्कासाठी, आपल्या अधिकारासाठी, आपल्या आरक्षणासाठी कुठेतरी तळमळ करत आहे, त्यांची कुठे धावपळ आहे. त्यांनाही वाटते की इतरासारखे मला काहीतरी सवलती भेटावं, इतरासारखे काहीतरी मला रिझर्वेशन भेटावं, त्या रिझर्वेशनामध्ये मी असावं आणि सर्वसामान्यासारखं मी जीवन जगावं. पूर्वीच्या कालखंडामधला इतिहास पाहता दिवसेंदिवस समाजामध्ये सामाजिक विकास होत आहे आणि सामाजिक विकासामध्ये परिवर्तन होणं हे काळाची गरज आहे मित्रो. म्हणून त्या मराठा समाज हा आहे तो मराठा कुणबी समाज आपली दाद याचिका या ठिकाणी आपल्या न्यायालयामध्ये मागत आहे. कोणाला? सरकारला मागत आहे. आता मराठा इतिहास माहीत आहे तुम्हाला. मराठा समाज जो आहे, मराठा समाज आपल्या मराठवाड्यामध्ये एक मराठा समाज आहे, तो कुणबी मराठा म्हणून या ठिकाणी कुणबी मराठा म्हणून ओळखला जातो. नुसता मराठा नाही. आणि आता जे उपोषण आणि आमरण उपोषण चालू आहेत, आंदोलने चालू आहेत, ते सरसगट मराठा समाजांना आरक्षण द्यावं असा त्याचा अर्थ किंवा नाही मित्रो. सरसगट मराठ्यांना आरक्षण द्यावं असं नाही, कारण की मराठा कुणबी समाजाला रिझर्वेशनमध्ये किंवा आरक्षण द्यावं असं या ठिकाणी त्यांचा अर्थ होतो मित्रो. त्या उपोषणाचा एकच वैशिष्ट्य आहे की कुणबी मराठ्यांना आरक्षण द्यावं, पण कोण्या पद्धतीनं द्यावं, तर या ठिकाणी हैदराबाद गॅजेटनुसार द्यावं. आता hyderabad गॅजेट काय आहे मित्र, हे तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलं आहे. hyderabad गॅजेट म्हणजे याचा अर्थ असा आहे की आम्ही मराठी आहो, पण कोणते मराठी आहो? कुणबी मराठी आहो. कुणबी मराठी याचा अर्थ असा होतो की आम्ही या ठिकाणी म्हणजे 1931च्या जनगणनेनुसार, कोणती जनगणना? जातीय जनगणना. ओके, कोणती जनगणना? जातीय जनगणना. जातीय जनगणनानुसार आम्ही काय होतं, कुणबी मराठा आहोत. त्या कुणबी मराठ्यामध्ये आमची नोंद आहे. आता hyderabad काय आलेलं आहे, कारण की ज्यावेळेस मागे म्हणजे 1960च्या पूर्वी, म्हणजे 1 मे 1960च्या पूर्वी मराठवाडा असेल, तेलंगणा असेल, आंध्र प्रदेश असेल, हे निजामाच्या काळामध्ये होते, निजामाच्या कालखंडामध्ये, निजामामध्ये मोडत होते. म्हणजे ते निजामामधून केव्हा मुक्त झाले? 1960मध्ये त्यांना मुक्त झाले किंवा 1960मध्ये हा मराठवाडा मुक्त झाला. आणि मराठवाडा ज्यावेळेस मुक्त झाला त्याच्या अगोदर 1930मध्ये काय केली होती? जातीय जनगणना केली होती. आणि ह्या जातीय जनगणनेमध्ये मराठा कुणबी समाज हा कसा होता? आरक्षण प्राप्त होता, त्यांना आरक्षण भेटत होते. आणि बऱ्याच काय झाल्या आता नोंदी, हा बऱ्याच नोंदी कुठे गेल्या? हे बऱ्याच नोंदी hyderabad गॅजेटमध्ये गेल्या आहेत.
ओके, हैदराबाद गॅजेटमध्ये ह्या नोंदी गेल्या आता त्या नोंदीनुसार आम्हाला काय भेटावं, जातीय प्रमाणपत्र भेटावं. जातीय प्रमाणपत्र म्हणजे काय आणि आरक्षण म्हणजे काय? आरक्षण म्हणजे सवलती असतात, तर फक्त तीन बाबीमध्ये आरक्षण भेटत असते. एक शैक्षणिक बाबीमध्ये आरक्षण भेटते, दुसरं निवडणुकीमध्ये भेटते आणि तिसरं एक महत्त्वाचं आहे मित्र हो, सरकारी नोकरीमध्ये आरक्षण भेटत असते. आरक्षण म्हणजे मूलभूत हक्क किंवा अधिकार नव्हे, आरक्षण म्हणजे सवलत होय. या तीन गोष्टीसाठी सवलत असते, तर आरक्षण मागत आहेत. पण आरक्षण कसं द्यावं, तर कुणबी मराठा म्हणून आम्हाला आरक्षण द्यावं असं मराठ्यांची मागणी आहे. त्याच्यामुळेच मित्र हो या ठिकाणी काय चालू आहे, आंदोलने चालू आहेत आरक्षणासाठी. तर कोण आंदोलने करत आहे, तर माननीय जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी आंदोलन चालू आहे मित्र हो. आता याच्यामध्ये काय आलं आहे, मग या ठिकाणी जरांगे पाटलाने मैदान कुठे, आझाद मैदानावर, तुम्हाला माहीत आहे आझाद मैदानावर काय केलं आहे तर आमरण उपोषण केले. ओके, या 5 दिवसाच्या कालखंडामध्ये त्यांनी आमरण उपोषण केले. माननीय राधाकृष्ण विखे पाटील, माननीय राधाकृष्ण विखे पाटील याने काय आणला हो, याने एक GR आणला. ओके, याने काय आणला, GR आणला. आणि त्या GR मध्ये सांगण्यात आलं की मराठी कुणबी समाजाला आम्ही आरक्षण देऊ. जर मराठी कुणबी समाजाच्या आरक्षणासाठी जर हैदराबाद गॅजेटमध्ये त्यांच्या नोंदी असतील तर, पण नोंदी कोणत्या हो, हा महत्त्वाचा प्रश्न आहे. 1967च्या नोंदी कोणत्या, 1967च्या नोंदी 1960मध्ये काय झाले तर मराठवाडा मुक्त झाला आणि त्या ठिकाणी 1967च्या नोंदी जर येत असतील म्हणजे त्या ठिकाणी त्याचे आजोबा पंजोबा खापर पंजोबा यांच्या नोंदी असतील मित्र हो, तर त्याला जातीय प्रमाणपत्र द्यावं असं कोण सांगितले, देता येईल, तो बी कशी देता येईल असा GR काढला आणि तो GR कुठं पाठवला मित्र हो, या ठिकाणी कोर्टामध्ये पाठवला. आणि कोर्टामध्ये GR पाठवल्यानंतर सुद्धा त्या कोर्टामध्ये ज्या ठिकाणी एक नवीन एक आज काल परवा एक नवीन एक हे cavet हा प्रकार काय आहे, या व्हिडिओच्या माध्यमातून हे शिकायचं, cavet हा प्रकार काय आहे. बघा, मराठा समाज हा मराठा समाजासाठी स्वतःसाठी लढत आहे मित्र, त्या ठिकाणी धडपड करत आहे, लढा चालू आहे, एक संघर्षाचा लढा चालू आहे, जिंकण्याची जिद्द मनामध्ये ठेवत आहे. आणि लक्षामध्ये मला इथे कोळावली, ते म्हणतात ना, जिंदगी उन्हों की मिलती है जिनके सपनों में जान होती है, यूं ही पंख रहने से कुछ नहीं होता, हौसले से उड़ान होती है. असला बुलंद असा हौसला त्याच्यामध्ये असा घट्ट त्याने ठेवलेला आहे मित्र हो. आणि इथपर्यंत थांबले नाही, इथपर्यंत तुम्हाला इतिहास माहीत आहे. आता नवीन आलाय काल परवा, काल परवाचा कालचा फक्त आहे. ज्यावेळेस काही त्या ठिकाणी व्यक्तीने म्हणजे काही व्यक्तीने त्या खंडपीठामध्ये मित्र, खंडपीठ होतं औरंगाबाद, म्हणजे औरंगाबाद म्हणजे छत्रपती संभाजीनगर, ओके. या खंडपीठामध्ये काही या ठिकाणी इंजिओने खंडपीठामध्ये काही इंजिओने काय केलं आहे तर ह्या GRच्या विरोधामध्ये म्हणजे हैदराबाद गॅजेटच्या GRच्या विरोधामध्ये काही याचिका कुठं पाठवलेली आहे मित्र, तर या खंडपीठामध्ये पाठवले. एवढंच नाही तर मित्र त्या ठिकाणी सर्वोच्च उच्च न्यायालयामध्ये, उच्च न्यायालय कुठे आहे, उच्च न्यायालय आहे मुंबईमध्ये. मुंबईमध्ये सुद्धा काही या ठिकाणी त्याने काय केले आहे तर NGOने या ठिकाणी या विरोधी म्हणजेच हैदराबादच्या विरोधामध्ये पाठवले आहेत. एवढेच नव्हे तर सर्वोच्च न्यायालयामध्ये सुद्धा हात धुवून मागे लागले आहेत. कोणाच्या? मराठा समाजाच्या. आता याच्यामध्ये मुद्दा असा होतो की मराठा कुणबी समाज हा दीर्घकाळपासून 1960 पासून 1967च्या नोंदीपासून गॅजेटनुसार हा त्या ओबीसी समाजामध्ये आहे असं गृहीत धरला जातो. पण इथं एक वक्तव्य असं होत आहे की ओबीसी समाजावर या ठिकाणी काय प्रभाव पडतो का, हा दुसरा एक भाग झाला आहे. ओके, तो कोर्टाचा आदेशानुसार आहे. पण आता महत्त्वाचं एक आहे, तसे महत्त्वाचा एक मुद्दा म्हणजे कॅवेटचा असा अर्थ होतो मित्र हो, हे cavet किती फक्त फक्त आणि फक्त 5 पानाचं cavet आहे. ओके मित्र, 5 पानाच्या कॅवेटमध्ये असं सांगितलं आहे, जे NGO आहे तर खंडपीठामध्ये गेलेले आहेत हैदराबाद गॅजेटच्या नुसार, त्याच्या विरोधानुसार, आणि उच्च न्यायालयामध्ये गेले आहेत दाद मागण्यासाठी की हे जे आहे GR तुम्ही काय करा, रद्द करा. काय NGO गेले आहेत, ओके, हा GR रद्द करा. अशा बऱ्याच दिवसापासून आज चालू आहे की मराठा समाज हा 1967 नाही 60 पासून आपल्या आरक्षणासाठी लढा देत आहे आणि त्या ज्या ज्या वेळेस त्याने लढा दिला, ज्या ज्या वेळेस कोर्टामध्ये याचिका दाखल झाली त्या त्यावेळेस रद्द होण्याची या ठिकाणी शक्यता जास्तीत जास्त झाली, रद्दच झालं. आतापर्यंत अशा पद्धतीनं या ठिकाणी होत आहे आणि झालेलं आहे आणि होत आलं. यासाठी होऊ नये यासाठी 5 पानाचे cavet काढले. कोण काढले? गंगाधर नाना काळकुटे. ओके ओके, गंगाधर नाना काळकुटे यांनी 5 पानाचे cavet काढले आणि याच्यामध्ये काही संकल्पना मांडल्या आहेत. आता हे संकल्पना अतिशय महत्त्वाची आहेत मित्रो. हे याच्यामुळे जे GR आहे ते GR रद्द होणार नाही एवढी तर शक्यता आहे मित्रो. का एक GR, हा जो GR आहे त्यांना काय द्यावे, संरक्षण द्यावे, संरक्षण निर्माण झालं GRचं. आता हे महत्त्वाचं आहे. हा cavet जे एक GRला संरक्षण झालं. दुसरं महत्त्वाचं आहे परस्पर परस्पर GR रद्द. ओके, परस्पर GR जो रद्द आहे, जर उदाहरणामध्ये एखादी व्यक्ती कोर्टामध्ये गेला आणि सांगितलं की खंडपीठामध्ये उच्च आणि मुंबईमध्ये गेला आणि किंवा दिल्लीमध्ये गेला, ओके, गेल्यानंतर सांगितलं GR रद्द करून टाका, GR रद्द करता येत नाही. जरी GR रद्द झाला, रद्द करताच येत नाही या कॅवेटनुसार, कारण की 5 पानाचा आहे cavet, GR रद्द करता येत नाही, कारण की या ठिकाणी तो जर GR रद्द करायचा असेल तर त्याला पूर्व सूचना द्यावं लागेल. कोणाला? गंगाधर नाना काळकुटे यांना पूर्व सूचना द्यावी लागेल की आम्ही तुमच्या विरोधामध्ये अशा अशा पद्धतीनं याचिका दाखल करत आहोत, या GRच्या विरोधामध्ये आम्ही याचिका दाखल करत आहोत त्यांच्या संबंधामध्ये. असं काही जर आलं तर हे काही जे असू त्या GRच्या विरोधामध्ये ते गंगाधर नाना बाळकुटे यांना अगोदर पूर्व सूचना देणं अनिवार्य आहे. कोणानुसार? कॅवेटनुसार, असे नियम आहे. तिसरा असा आहे मित्र, जे आतापर्यंत जे होत आले म्हणजे जे नोंदी आहेत कशानुसार, हैदराबादमध्ये जे चालू आहे आता, नोंदी करणं किंवा त्या ठिकाणी जात प्रमाणपत्र पाहणं किंवा पडताळणी करणं, ओके, जे पडताळणी चालू आहे, ओके, जे पडताळणी चालू आहे ते पडताळणी मित्र हो चालूच ठेवणं, म्हणजे कोणाच्या नोंदी आहेत का नाही ग्रामपंचायतला, जिल्हा स्तरावर आणि तालुका स्तरावर जे चालू आहे ते hyderabad गॅजेटमध्ये जे जे बसतात ते त्यांच्या नोंदी ह्या ठिकाणी चालू आहेत, ते कामकाज रद्द न करता कामकाज चालूच ठेवणे आणि चालूच ह्या ठिकाणी म्हणजे GR रद्द न करता GR हा चालूच ठेवणे हे कॅवेटचे काय वैशिष्ट्य किंवा गुण आहे, धर्म आहे. हा नवीन निघाला. सांगायचा तात्पर्य इतकाच आहे मला की समाज हा मराठा समाज, hyderabad गॅजेट, नंतर GR, नंतर आंदोलन, नंतर cavet, म्हणजे कुठून कुठपर्यंत लढा गेला हा. सांगण्याचं तात्पर्य इतकाच आहे की हा जो लढा आहे हा दीर्घकालाने आणि काळांतराने हा दिवसेंदिवस कुठं ना कुठे लांबणीवर चालला आहे. यांचे विपरीत परिणाम इतर समाजावर होतील का, इतर समाजावर होत आहेत का, हा एक मोठी गंभीर या ठिकाणी समस्या निर्माण झालेली आहे. जेणेकरून शीख असेल, बौद्ध असेल, मुस्लिम असेल, OBC, ST, ABC कोणते जे आहेत त्याच्यामधले आतापर्यंत भारतामध्ये याचं परिणाम काही दुसऱ्या समाजावर किंवा इतर होतील का, असा हा एक समस्या या ठिकाणी निर्माण झालेली आहे. बाकीचं जे आहे ते पुन्हा पाहूया. आता पुढचा निर्णय काय येईल, हायकोर्ट काय सांगेल, उच्च कोर्ट काय सांगेल, या हा.